मित्रांनो, laxman hake या नावाची गेल्या 5-6 दिवस महाराष्ट्रात सगळीकडे चर्चा आहे. मनोज जरांगे यांच्या ओबीसी आरक्षणाच्या कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं, सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी करावी या मागणीविरोधात 13 जून पासून laxman hake आणि त्यांचे साथीदार नवनाथ वाघमारे यांनी वडीगोद्री या गावात ओबीसी समाजासाठी उपोषण चालू केलेलं आहे. हे उपोषण सरकार पुरस्कृत आहे असा आरोप मनोज जरांगे यांनी केलेला आहे. तर सरकार फक्त मनोज जरांगे यांना विशेष अशी वागणूक देत आहे, सरकार फक्त एकच बाजूचं ऐकून घेत आहे असा आरोप ओबीसी आंदोलनकर्ते laxman hake यांनी केलेला आहे. मित्रांनो, आत्ताच बातमी आलेली आहे की हाके यांची तब्येत जास्तच खालावलेली आहे. डॉक्टरांच्या एका टीमनं त्यांची तपासणी केली असून त्यामध्ये त्यांची तब्येत उपोषणामुळे जास्तच खालावली आहे आणि उच्च रक्तदाबामुळे त्यांना हृदयविकाराचा किंवा पॅरालिसिसचा धोका उद्भवू शकतो अशी भीती डॉक्टरांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. सध्या त्यांना तातडीनं उपचाराची गरज आहे असंही डॉक्टरांचं म्हणणं आहे. ही बातमी व्हायरल झाल्यापासून हाके यांच्या समर्थकांनी गोंधळ घालायला सुरुवात केली आहे. पण सरकारनं लेखी आश्वासन दिल्याशिवाय आपण उपोषण मागे आणि कोणत्याही पद्धतीचे उपचार घेणार नाही अशी भूमिका हाके यांनी घेतलेली आहे. त्यांनी सरकारशी बोलणी करण्यास आपलं शिष्टमंडळ पाठवण्यास सुद्धा नकार दिला आहे. सध्या हाके यांना राज्यभरातल्या ओबीसी समाजाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून राज्यभरातून शेकडो गाड्यांमधून हजारो ओबीसी बांधव हाके यांच्या उपोषणस्थळी त्यांना पाठिंबा देण्यासाठी जात आहेत. त्यामुळे त्यांचं नाव महाराष्ट्रातील सर्वच ओबीसी नागरिकांच्या ओठांवर आलंय. पण मित्रांनो, laxman hake नेमके कोण आहेत? हाके यांच्या सरकारकडून नेमक्या काय मागण्या आहेत? त्यांची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी काय आहे आणि सध्या त्यांच्या इशाऱ्यामुळे सरकारची बंबेरी का उडालेली आहे याची माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. एका साध्या मेंढपाळाच्या घरात जन्म घेऊन प्रस्थापितांच्या विरोधात दंड थोपटणाऱ्या laxman hake यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात जुजारपूर या गावी झाला. पुण्यात कमवा आणि शिका योजनेतून त्यांनी शिक्षण घेतलं. शिक्षण घेत असताना यशवंत सेनेतून धनगर समाजाच्या चळवळीत ते सहभागी होत राहिले. 2004 ते 2008 या काळात पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांनी नोकरी केली. नोकरी करत असताना धनगर समाजाच्या आंदोलनात ते भाग घेतच राहिले. 2003-4 मध्ये महादेव जानकर यांच्याकडून राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली गेली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या स्थापनेपासूनच laxman hake यांनी जानकरांना भक्कम साथ दिली. रासपचा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी प्रसार केला. 2009 पासून महादेव जानकर यांचा प्रचार प्रमुख म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारली. 2014च्या विधानसभेतील आणि लोकसभेत त्यांनी रासपचा प्रचार केला. हाके यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. 2019च्या विधानसभेनंतर ते रासपमधून बाहेर पडले.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात विजय वडेट्टीवार यांच्याकडून laxman hake यांची मागासवर्गीय आयोगावर सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आली. 2021 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाला स्थगिती दिल्यावर हाकेंनी त्यावेळी राज्यभर आंदोलन केलं. शिवसेनेतील फुटीनंतर 3 ऑगस्ट 2022 मध्ये त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यंदा लोकसभेत महाविकास आघाडीकडून लढण्याची त्यांची इच्छा होती, पण तिकीट न मिळाल्यामुळे ओबीसी बहुजन पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला. मंडळी, laxman hake हे आपल्या समाजासाठी पहिल्यापासून लढाई आंदोलन करतच होते, पण ते खरे प्रकाश झोतात आले ते मनोज जरांगे यांच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीनंतर. कारण त्यानंतर ओबीसी समाजात अस्वस्थता निर्माण झाली आणि त्यावेळी ओबीसी समाजाच्या त्या अस्वस्थतेचे आवाज म्हणून laxman hake यांनी भुजबळांच्या एल्गार सभेतून जरांगे पाटलांना अंगावर घेत चॅलेंज दिलं. ओबीसी समाजाच्या लढाईत स्वतःला झोकून दिलं. ओबीसी आरक्षणामध्ये मराठ्यांचा समावेश करण्यासाठी सरकारनं पावलं उचलली. जरांगे पाटलांना सगळे सोयऱ्याच्या मागणीबाबत शब्द दिला तेव्हा ओबीसींच्या 450 जातींवर अन्याय होऊ देणार नाही असं म्हणत laxman hake यांनी अंतरवली सराटीच्या वेशीवरच वडीगोद्री या गावात 13 जूनपासून आपलं उपोषण सुरू केलं आहे. त्यांचं ते उपोषण अजूनही सुरूच आहे. मंडळी, प्राध्यापक laxman hake हे आपल्या अनोख्या आंदोलन स्टाईलमुळे नेहमीच चर्चेत असतात. त्यांनी ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष, ओबीसी VJNT जनमोर्चाचे कार्याध्यक्ष पदावर सुद्धा काम केलेलं आहे. तर मागील काही वर्षात अनेक ओबीसी मोर्चा आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग असल्याचं दिसून आलंय. त्यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजच्या वेशात जाऊन लक्षवेधी आंदोलन देखील केलं होतं. तर माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी महात्मा फुलेंसारखी वेशभूषा करत त्यांच्यासारखे समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं म्हटलं होतं. म्हणजे आता हाके यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे आपण थोडक्यात बघूया. सगळे सोयरेचा कायदा लागू केला तर ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार आहेच, मात्र अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणावरही वरवंटा फिरणार अशी भीती ओबीसी आरक्षण बचावचे नेते laxman hake यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे ही मागणी सरकारने मान्य करू नये असं त्यांनी म्हटलंय. पुढे ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही असं सरकारनं लिखित स्वरूपात द्यावं अशी त्यांची मागणी आहे. त्यानंतर राज्यात बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप झाल्याचा त्यांनी आरोप केला आहे, त्याची चौकशी करावी आणि एकीकडे जरांगे यांच्या उपोषणासाठी रेड कार्पेट अंतरणारे सरकार ओबीसींच्या आंदोलनाकडे मात्र फिरकतही नाही असाही आरोप हाके यांनी केला आहे. सरकारतर्फे माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, खासदार संदीपान भुमरे, मंत्री अतुल सावे यांचा समावेश असलेल्या शिष्टमंडळाने सोमवारी ओबीसी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली. उपोषण सोडून मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीला आम्ही यावं असं शिष्टमंडळाचं म्हणणं होतं. मात्र जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत उपोषणावर ठाम असल्याचं हाके यांनी सांगितलं आहे. त्यामुळे शिष्टमंडळाची शिष्टाई निष्फळ ठरली आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही या मागणीवर मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं.
ओबीसींना हक्क अधिकार नाहीत का? सरकार फक्त ठराविक वर्गाचा आहे का? असा सवाल हाके यांनी सरकारला केला आहे. ओबीसी आमचा भाऊ आहे, आमच्यात भाईचारा आहे, असं मराठा आरक्षणाचे उपोषण करते मनोज जरांगे हे गेली 7-8 महिन्यांपासून राज्यभर सांगत आहेत. मात्र असं सांगत असताना ते ओबीसी नेत्यांना लक्ष्य करताना दिसतात. ओबीसी भाऊ आहे तर त्यांचे हक्क अधिकार का हिरावून घेत आहात? त्यांचे घर उद्ध्वस्त करत त्यांच्या छोट्या घरांमध्ये तुम्ही घुसखोरी करत असताना ओबीसी तुमचा मित्र कसा असू शकतो, असा सवालही हाके यांनी केलेला आहे. मंडळी, सध्या प्राध्यापक laxman hake आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पाणीही सोडल्यामुळे त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. शासनाची भूमिका मायबापाची असावी, सर्व वर्गांना सर्व आंदोलकांना सारखीच वागणूक मिळावी, समान न्यायाची अपेक्षा मायबाप सरकारकडून असते. त्यामुळे हाके यांच्या उपोषणाकडे गांभीर्यानं पाहावं असं पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. मनोज जरांगे यांच्याकडून 1 महिना मुदत घेऊन सरकारनं त्यांचं उपोषण सोडवलं तर दुसरीकडे ओबीसी समाजाला तुमच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही असं आश्वासन सरकार देत आहे. त्यामुळे सरकारच्या या संदिग्ध भूमिकेमुळे ओबीसी समाज सध्या संभ्रमात दिसतोय. मंडळी, अगदी सर्वसामान्य घरात जन्म घेतलेले laxman hake हे आज हजारो ओबीसी समाज बांधवांचे आधार बनत असल्याचं चित्र आहे. मराठा समाजाच्या मनात जरांगे पाटील यांच्याबद्दल जे स्थान आहे तेच आता ओबीसीमध्ये laxman hake यांच्याबद्दल होताना दिसतंय. राज्यभरातून त्यांना ओबीसी समाज बांधवांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. शेकडो गाड्यांमधून हजारो ओबीसी समाजाचे बांधव त्यांना समर्थन देण्यासाठी त्यांच्या उपोषणस्थळी पोहोचतायत. पण तुम्हाला काय वाटतंय, laxman hake हे एक सर्वसामान्य नेतृत्व म्हणून भविष्यात पुढे येऊ शकतं का? त्यांच्या या आंदोलनात त्यांना किती यश मिळेल? सरकार त्यांच्या आंदोलनाची दखल घेईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.